नमस्कार मंडळी, नोकऱ्या ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय वर्धामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला माळी व सफाई कामगार यांची या ठिकाणी पदभरती सुरू करण्यात आली आहे. यामध्ये तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा फॉर्म भरू शकता. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात आणि ठिकाणी फॉर्म कसा भरला जातो हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करेल. ओके ते ओके तर मित्रांनो, भरतीसाठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहेत. यामध्ये मित्रांनो जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांच्या आस्थापनेवर खालीलप्रमाणे नमूद केलेल्या पदांकरता या ठिकाणी निवड व प्रतीक्षा यादीसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन स्वरूपाचा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो सविस्तर जाहिरात ही या ठिकाणी Wardha dot D court dot G O dot in या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म या ठिकाणी संपूर्ण फॉर्म या ठिकाणी पाहू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आठ चार दोन हजार पंचवीसपासून सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सफाई कामगार व माळी या ठिकाणी कोणत्याही एका पदासाठीच या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे सफाई कामगार. ह्यासाठी मित्रांनो एकूण रिक्त जागा चार असणार आहेत, निवड चार जागा, प्रतीक्षा यादी दोन जागा आणि पेस्केल असणार मित्रांनो तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पेस्केल असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत माळी. माळी या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण एक जागा, निवड जागा एक, प्रतीक्षा जागा एक आणि पेस्केल या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान पेस्केल असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हा फॉर्म तुम्हाला खंड क यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पोस्टल ऑर्डरनुसार तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. पोस्टल ऑर्डर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म लास्ट डेट असणार आहे तेवीस चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहिली पोस्ट आहे माळी. माळी या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी कुरिअरनं किंवा बाहेर तुम्ही या ठिकाणी स्वीकारला जाणार नाहीत. या तेवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. यामध्ये मित्रांनो निवड प्रक्रिया असणार आहे. पहिल्यांदा शॉर्ट लिस्टिंग, त्यानुसार तुमची निवड प्रक्रिया असणार आहे. पात्रता असणारे मित्रांनो भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक राहणार आहे. शैक्षणिक अर्हता मित्रांनो तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठ डिग्री माळीमधून आणि किमान एक वर्षाचा अनुभव असणार आहे. उमेदवार सातवी पास असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यासाठी वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला ओपनसाठी अठरा ते अडतीस, कास्टसाठी मित्रांनो तिराशी वर तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर माळी हे एकाकी पद आहे, त्यामुळे या ठिकाणी भविष्यात या ठिकाणी पदोन्नती नसणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही पात्रासाठी काही अटी आहेत. चरित्र प्रमाणपत्र आवश्यक राहणार आहेत, कंत्राट पद्धतीने असणार आहे, त्यामुळे ही पदभरती त्यांनी कंत्राट स्वरूपाचे जे असतात त्यानुसार तुमच्या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ब्लॅक लिस्ट किंवा तुमच्यावर कुठला गुन्हा नोंद नसावा. त्याचबरोबर महाराष्ट्र नागरिक सेवा म्हणजे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहेत. अर्ज सादर करण्यात शंभर रुपये फी असणार आहेत. ही डिमांड ड्राफ्ट परिशिष्ट अनुसार तुम्हाला नॉन रिफंडेबल असणार आहेत. यामध्ये निवड प्रक्रिया असणार आहेत, शॉर्ट लिस्टिंग असणार आहेत, चाचणी परीक्षा तीस गुण असणार आहेत, प्रात्यक्षिक परीक्षा तीस गुण असणार आहेत, वैयक्तिक मुलाखत वीस अशी मित्रांनो तुम्हाला ऐंशीपैकी तुम्हाला या ठिकाणी पन्नास मार्क्स या ठिकाणी तुम्हाला मिळवायचे आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जी मेरिट लिस्ट या ठिकाणी Wardha dot G co dot G O dot या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा, आम्ही तो हा फॉर्म उद्या सारखा तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता पिनकोडसहित, भारतीय नागरिकत्व भारतीय लिहायचं आहे, डोमासाईल आहे का असल्यास लिहायचं आहे, भ्रमणध्वनी मेल I D लिहायचा आहे, जेंडर, धर्म, जात प्रवर्ग, दिनांक लिहायचा आहे, डी डी एम ए वयमध्ये कोणत्या तारखेला तुम्ही अप्लाय करता त्या दिवशीचं वय लिहायचं आहे, त्याचबरोबर अनमॅरिड मॅरिड ते लिहायचं आहे, हयात मुलांची संख्या लिहायची आहे, त्याचबरोबर अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तुमची किती मुलं आहेत त्याची संख्या लिहायचं आहे, दिव्यांग आहे का असल्यास येस करायचं आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हताचा क्रमांक लिहायचा आहे, अर्हता S H S S C degree diploma, मंडळाचे नाव, उत्तीर्ण वर्ष, एकूण गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी लिहायचे, कामाचा अनुभव, माहिती, त्यामुळे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. यामध्ये तुम्हाला इतर विशेष अधिकार असल्यास येस करा, इतर ज्ञात भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश लिहा, शासकीय कामाचा अनुभव असल्यास त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला माई या पदासाठी मित्रांनो तुम्हाला जे पे स्केल असतं त्याचा डिमांड ड्राफ्ट नंबर, क्रमांक, तारीख आणि शुल्क लिहायचं आहे. तुमच्यावर कुठला गुन्हा आहे का असल्यास येस किंवा नो करा. उमेदवाराने न्यायालयाने दोषी ठरवलं आहे का असल्यास येस करा, नो करा. त्याचबरोबर शासकीय कामात शिस्तभंग कारवाई झाली का असल्यास येस किंवा नो करायचे आहे. त्याचबरोबर एम पी एस सी किंवा यू पी एस सीने तुम्हाला या ठिकाणी जे रिस्ट्रिक्टेड वगैरे जे तुमच्यावरती कारवाई केलेली नाही. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा दिनांक, ठिकाण टाकायचे आहेत, उमेदवारांचे स्वाक्षरी तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर तुमचे चरित्र प्रमाणपत्रसुद्धा लिहायचं आहे. यामध्ये श्रीमती तुमचं नाव लिहायचं आहे, हे तुमचं गावाचं नाव, तालुका, जिल्हा लिहायचा आहे, मागील किती वर्षापासून ओळखतात ते लिहायचं आहे, ठिकाण आणि दिनांक लिहायचं आहे. जो म्हणजे सिग्नेचर देणार आहे त्याचा एक सिग्नेचर, नाव, हुद्दा, पत्ता आणि स्टॅम्प जे तुम्हाला लिहायचं आहे, भ्रमणध्वनी टाकायचं आहे. पुढचा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सफाई कामगार पदभरती दोन हजार पंचवीस यासाठी मित्रांनो तुम्हाला तेवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे. सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, short listing through selection process असणार आहे. यासाठी मित्रांनो पात्रता असणार आहे, सातवी पास असल्यास तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर मराठी भाषेचं नॉलेज असणार आहे. वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला अठरा ते अडतीस वर्ष, कास्टसाठी त्रेचाळीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर पात्रता या ठिकाणी तुम्हाला जी मागे सांगितल्याप्रमाणे संपूर्ण चरित्र प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुमच्यावर कुठला गुन्हा वगैरे नसावा, तुमचं चालू शकतं. या ठिकाणी तुम्हाला डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी तुम्हाला शंभर रुपयाचा काढायचा आहे. यामध्ये district and session court Wardha यांच्या नावाने शंभर रुपयाचा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. यासाठी मित्रांनो निवड प्रक्रिया असणार आहे, मित्रांनो शॉर्ट लिस्टिंग असणार आहेत, चाचणी परीक्षा तीस गुण, प्रात्यक्षिक तीस गुण, मुलाखत वीस अशी ऐंशी गुणाची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला किमान पन्नास टक्के मार्क्स या ठिकाणी तुम्हाला मिळवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट लिस्टिंग ही Wardha dot dcourt dot G O dot in ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा आहे, मी तो हा फॉर्म उद्या साईडला फोटो चिटकवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी आडनाव, नाव, पतीचे पत्नीचे नाव लिहायचं आहे, वडिलांचे किंवा पतीचे नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर पत्रव्यवहाराचा पत्ता लिहायचा आहे. नारा राष्ट्रीय नागरिकत्व भारती लिहायचं आहे. डोमासाईल आहे का येस करा. Mobile number, mail I D, gender, धर्म लिहायचा आहे. जात प्रवर्ग लिहायचा आहे. जन्मतारीख, तुमची वय किती झाले असेल तुम्ही फॉर्म भरती ते लिहायचं आहे. उमेदवार मॅरिड अनमॅरिड आहेत, मुलांची संख्या अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी किती मुलं आहेत ते लिहायचं आहे. त्याचबरोबर दिव्यांग आहेत का असल्यास येस किंवा नो करायचं आहे. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतामध्ये अनुक्रमणिका नंबर, शैक्षणिक अर्हता S S C, S S C diploma degree, परीक्षा मंडळ, उत्तीर्ण वर्ष, गुण, प्राप्त गुण, टक्केवारी तुम्हाला लिहायची आहे. त्याचबरोबर कामाचा अनुभव लिहायचा आहे या ठिकाणी. त्याचबरोबर इतर विशेष अतिरिक्त अर्हता काय असल्यास त्याचा तपशील, ज्ञात भाषा लिहायची आहे. कामाचा शासकीय अनुभव असल्यास त्याचा तपशील लिहायचा आहे. त्याचबरोबर सफाई कामगार या पदासाठी मित्र तुम्हाला डिमांड ड्राफ्ट असतो, तो डिमांड ड्राफ्टचा नंबर, दिनांक आणि किती अमाऊंट भरले तो लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणती गुन्हा वगैरे जो नोंद आहे का किंवा तुमची शिक्षा वगैरे काय झाली असले किंवा तुम्हाला कोणती ब्लॅकलिस्ट केलं असल्यास त्याचा तुमची येस किंवा नो करायचा आहे. त्याचबरोबर तुमचे दिनांक या ठिकाणी लिहायचं आहे. उमेदवाराचा सही शिक्का, सही या ठिकाणी नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी वर्तणूक चरित्र प्रमाणपत्र लिहायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, राहणार, तालुका, जिल्हा लिहायचा आहे. तुम्ही मागील किती वर्षापासून ओळखता, ठिकाण, दिनांक लिहायचा आहे. त्याचबरोबर जो सही देणार आहे त्याचं सहीचं नाव, व्यक्तीचं नाव, सही, हुद्दा, पत्ता लिहायचा आहे. भ्रमणध्वनी टाकून या ठिकाणी सहीसुद्धा घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी नियम अ आहे, नियम चारमध्ये पहा, यामध्ये मित्रांनो परिशिष्ट क आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं वडिलांचं किंवा यांचा पती पत्नी जे आहे ते, वयवर्ष, राहणारा ॲड्रेस लिहायचा आहे. याद्वारे प्रमाणपत्र कृत्य किती लिहायचं आहे, तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केले तर ते लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमची आहेत मुलांची संख्या लिहायचं आहे, एक दोन असेल की त्याची जन्मतारीख टाकायची आहे. त्याचबरोबर ठिकाण, दिनांक आणि सही आणि नाव तुमचं लिहायचं आहे. ही मित्रांनो तुम्हाला माई या पदासाठी सुद्धा तुम्हाला द्यायची आहे. ओके, तर ही तुम्ही मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.